ASHTI तालुक्यातील खुंटेफळ येथील लोकमान्य विद्यालयात तब्बल तेहतीस वर्षानंतर पुन्हा एकदा दहावीच्या माजी विद्यार्थ्यांची शाळा भरली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव या वर्षात लोकमान्य विद्यालयातील दहावीचे शिक्षण घेतलेल्या आणि सध्या आपापल्या प्रपंचात, व्यवसायात तसेच नोकरी धंद्यानिमित्त वेगवेगळ्या शहरात स्थिरावलेल्या वर्गमित्र मैत्रिणींचा स्नेह मेळावा रविवार दिनांक वीस जुलै रोजी खुंटेफळ येथील लोकमान्य विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एकाच वर्गात शिक्षण घेतलेल्या आणि गेली तेहतीस वर्ष दुरावलेल्या सख्या सवंगड्यांना आणि गुरुजनांना एकत्रित आणण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्व गुरुजनांना यावेळी निमंत्रित करण्यात आलं होतं. वाजत गाजत त्यांचं स्वागत करण्यात आलं. सर्व गुरुजनांचे आशीर्वाद घेत माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वजण शालेय जीवनातील विस्मृतींच्या पडद्याआड गेलेल्या आठवणींच्या विश्वात रमले. धकाधकीच्या जीवनात एक दिवस वर्गमित्रांच्या आणि गुरुजनांच्या सहवासात आनंदाने आणि उत्साहाने सेलिब्रेट केल्यानं आयुष्यात नवी ऊर्जा संचारल्याचं यावेळी उपस्थितांनी सांगितलं आहे. tejwarta प्रतिनिधी हमजान शेख, ASHTI, बीड.
सर्वांनी या ठिकाणी आलात, सर्वांच्या विनंतीला मान देऊन इथं आलात त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाची
त्यांनी आम्हाला चांगलं शिकवलं, घडवलं, पण मी काही केलं नाही. मी माझं शिक्षण बी ए बी पी एड झालं होतं, परंतु कुठं काही झालं ना झालं नाही म्हणून मी घरीच आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. माझी मुलगी आज.
तर आम्ही खूप दिवसापासून या कार्यक्रमाचे नियोजन करीत होतो आणि खरंच सर्व श्रेय मी त्या परमेश्वराला देते, वरच्या नाही खालच्या. तर मी आणि त्याच्यासोबत आणखी पण भरपूर मुलांनी त्याला खूप सहकार्य केलं सगळ्याचे नंबर मिळवून देण्यासाठी. आणि आ, म्हणजे आणि शेख सर सुद्धा खूप चांगली शिं- हिंदी शिकवायचे आणि गुरसाळे सरांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि रसाळ मॅडमनी पण खूप चांगल्या प्रकारे मार्ग.
सर्व विद्यार्थी आणि आम्ही सर्व शिक्षक गेट टुगेदरसाठी तुम्ही सर्वांनी फोन करून आम्हाला इथे बोलावलेलं आहे. सुमारे मला वाटतं तीस ते बत्तीस वर्ष झाले असतील. तेहतीस वर्षानंतर तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्रित पाहून खरोखरच खूप आनंद झालेला आहे. दहावीची बॅच सुटून गेल्यानंतर काही विद्यार्थ्यांना.
आपले माधव काका मुंगसे यांचा
आदरणीय गुरुसाहेब.
शाळेमध्ये कधी भाषण नव्हतं केलं किंवा बोललो नव्हतो, पण
या ठिकाणी यानंतर रसाळ मॅडमचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
ते सांगा, म्हणजे समोरच्या लक्षात येईल. हा.
बापू वाडेकर, तुमचा झालाय का सत्कार? हा, नाही तर माझे बापू वाडेकर आहेत, माजी सरपंच रनिंग येते. हा हा ते
नाही पण आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते आपले सर्वांचे आवडते, ज्यांनी आपल्याला चांगल्यापैकी घडवलं, शाळा मोठी केली, असे श्री शिंदे सर हे आज या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवतील असे मी त्यांना.
चा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिंदे सर,
माईक जवळ घ्या, माईक जवळ.
त्या कालावधीतले सर्व असतात आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी या ठिकाणी.
बरेच जण बोलले आणि जे बोलले ते अतिशय सुंदर बोलले. इतकं सुंदर बोलले पाहून खूप आनंद झाला की मनात आपण दिलेलं ज्ञान खरोखर अगदी योग्य ठिकाणी पोहोचले असं वाटायला लागलं. सगळ्यांचं ऐकायची इच्छा होती पण बा बाकीचे नाही आले, ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुमचं.
सन दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव दहावीची बॅच लोकमान्य विद्यालय खुंटेफळ ची एक ग्रामीण भागामधली या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, विद्यार्थिनींना घडवण्यासाठी आणि एक जवळची सोय व्हावा म्हणून स्वर्गीय गोरेदादांनी एक मुहूर्तमेढ रोवली. आज त्याचा खूप मोठा वटवृक्ष झाला. परंतु या लोकमान्य विद्यालयामध्ये जे विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं ते पायाभूत शिक्षण असायचं, व्यवसायाचं शिक्षण असायचं, त्यापेक्षा जे मोठे कसे घडतील, स्पर्धा परीक्षेमध्ये कसे जातील आणि आपल्या शाळेचं नाव कसे निघतील या दृष्टिकोनातून या विद्यालयामध्ये शिक्षक आधी जीव ओतून शिक्षण द्यायचे. आणि म्हणूनच त्यांचा त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आजही तुम आम्हाला त्या जुन्या आठवणी ताज्या होतात. कारण तो असं विद्यालय छोटं असू द्या, बांधकाम छोटं असू द्या, परंतु शिक्षण अतिशय महत्त्वाचं होतं. शिक्षण हा केंद्रबिंदू मानला होता. कुठलाही शिक्षक त्या काळी हे मुख्यालय सोडून राहत नव्हते, सर्व शिक्षक या बाजूने राहायचे. आणि विद्यार्थी दिसला की त्याला कुठल्याही प्रकारचं कुठं जावं कुठं नाही अशी त्याला सुचत नसायचं. एक आदरयुक्त भीती सर्व विद्यार्थीमध्ये व्हायचे. आणि या सर्वामुळंच आम्ही जे घडलो, कुणी व्यवसायामध्ये गेले, कुणी राजकारणामध्ये गेले, कुणी डॉक्टर, वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे गेले ते फक्त आणि फक्त या विद्यालयाचं आणि हे जे आमचे गुरुवर्य आहेत त्यांचंच या ठिकाणी योगदान आहे. आणि म्हणूनच आम्ही घडलेलो सर्व श्रेय या शिक्षकांना जातं. एवढंच या निमित्तानं मी या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं कबूल करतो. आपल्या सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा मानवंदना करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ठिकाणी लोकमान्य विद्यालय खुंटेफळ या विद्यालयाच्या सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव या शैक्षणिक वर्षामध्ये दहावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा get together होत आहे. हा get together होण्याचा योग ज्यांच्यामुळं आला ते स्वर्गीय थोर स्वातंत्र्य सेनानी थोरवे दादा यांनी या ठिकाणी या संस्थेची स्थापन केली आणि यामुळे या भागातील ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि विशेषतः विद्यार्थिनी यांच्या शिक्षणाची सोय झाली आणि त्यामुळं या भागातील समाजाचा शिक्षण शिक्षणामुळे कायापालट झालेला आहे. या ठिकाणी आज खूप आनंद झाला. तब्बल तेहतीस वर्षानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्याचबरोबर आम्ही गुरुजन, आम्ही सर्वजण आता सेवानिवृत्त आहोत. सर्व गुरुजन आणि विद्यार्थी यांचा एकत्र मेळ या ठिकाणी संपन्न झाला. मेळा म्हणजे खरंच आनंद लुटला, जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि एकमेकांची मतं आणि एकमेकांची जाणून घेतलं. त्यामुळं पुन्हा एकदा आपला सर्वांच्या विषयी आपुलकी आणि प्रेम जिव्हाळा या ठिकाणी निर्माण झाला. या ठिकाणी आमच्या सर्व गुरुजनांच्या वतीनं सर्व माजी विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल व्हावं यासाठी त्यांना चांगली बुद्धी लावावी, चांगलं आरोग्य मिळावं असं आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो.
तर मी करतो. परंतु सर, एक गोष्ट अशी आहे की आता लहान मुलगा नर्सरीमध्ये किंवा त्या ठिकाणी बालवाडी जरी टाकायचं म्हटलं पुण्यासारख्या ठिकाणी तर पन्नास हजार रुपये, तीस हजार रुपये फी आहे. सर, आम्ही मी सुद्धा ह्या शाळेमध्ये शिकलो. पाचवी ते दहावी आम्हाला तीन हजारही खर्च झाला नसेल, परंतु आजकाल एवढा खर्च लागतोय आणि शिक्षणही तेच भेटतंय, शेवटी वेगळं काय भेटतंय? म्हणजे शिक्षणात ह्याच्यात इंजिनिअरिंग, डॉक्टर हे तर सगळं सेमच राहिले. मग एवढा खर्च म्हणजे आता दहावीला जर दहावी पर्यंत शिक्षण जर आत्ताची पिढीने तुमच्याच मुलांचं करायचं म्हटलं तर आता जवळपास दहा लाख रुपये लागतील दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण करायला. लाख लाख रुपये वर्षाच्या फी झाल्यात, त्यांना न्यायला आणायला गाड्या झाल्यात. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. सगळ्यांची परिस्थिती नसते आणि ज्यांची परिस्थिती असते.